नमस्कार, स्वागत आहे आपल्या आशूज किचनमध्ये. आज आपण मसूरच्या डाळीची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी साधारण अर्धी वाटी मसूरची डाळ घ्यायची आहे. ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता एका कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घ्यायचे आहे. त्यात आपण जी धुवून घेतलेली डाळ होती ती टाकली आहे. आता त्यात साधारण अर्धा चम्मच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि त्याला झाकण बंद करून 10 मिनिटे लो फ्लेमवर शिजू द्यायचे आहे. आता दुसऱ्या पॅनमध्ये 2-3 पळा तेल ॲड केले आहे. तेल थोडं गरम झाल्यावर त्यात आपण 1 चम्मच जिरा ॲड केला आहे. 1 चम्मच मोहरी ॲड केली आहे. 2-3 लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या आहे आणि एक कांदा बारीक कट करून घेतला होता तो ॲड केला आहे. त्याला साधारण 2-3 मिनटं आपल्याला फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यात 2-3 कढीपत्त्याचे पाने आपण ॲड केले आहे. त्याला पण 2 मिनटं फ्राय करून घ्यायचे आहे. आता 1 चम्मच लाल तिखट ॲड केलं आहे. 1 चम्मच हळद ॲड केली आहे. त्याला 2 मिनिटे मिक्स करून घ्यायचे आहे. आता एक टमाटे आपण बारीक कट करून घेतलं होतं ते ॲड केलं आहे. त्याला आपण 2 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता जी शिजवून घेतलेली मसूरची डाळ होती ती ॲड केली आहे. आणि त्यात आपल्याला साधारण 1 ग्लास पाणी ॲड करायचे आहे आणि त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यात आता चवीनुसार आपण मीठ ॲड करणार आहोत आणि कोथिंबीर ॲड केली आहे. त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता लो फ्लेमवर आपल्याला ते 10 मिनिटे शिजू द्यायचे आहे. डाळ आपली शिजून तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने मसूरच्या डाळीची आमटी बनवून बघा, जी खाण्यास खूप हेल्दी आणि झटपट होणारी आहे आणि तुमच्या घरातील लहानपासून मोठ्यांना ती नक्कीच आवडेल. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.